तर मित्रांनो, आज माळशिरस 61 फाटा हे मैदान पार पडतंय आणि हिंद केसरी मैदान आहे, नामांकित मैदान आहे. आणि आज त्या नामांकित मैदानात एक नामांकित जोडी पळाली, ती म्हणजे प्रेक्षणीय जोडी आणि पब्लिकच्या मनातली जोडी घोटकरांचा सर्जा आणि अक्रम हिंद केसरी bakasur. तर आपल्यासोबत घोटच्या सर्जाचे मालक आहेत. दादा, पहिल्यांदा आपला हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
या मोठ्या मैदानात आपली ही जोडी गटपास झाली आहे. काय सांगाल, आज ही जोडी कशी पळाली?
जोडी अतिशय सुंदर पळाली, पण गाडी एकच पळाली.
हा,
पण गाडी सुंदर पळाली आणि गेल्या वर्षीच्या मैदानाचे आम्ही एक नंबरचे मानकरी आहोत इथे.
नक्कीच दादा, कारण ही जोडी खरं तर पब्लिकची इच्छा असते ही पळावी. काय सांगाल, ही जोडीचं नियोजन कसं काय झालं होतं?
नाही, नियोजन मामांशी, मोहिलशी, अरुणचं आणि जगदीशचं बोलणं चालूच होतं आणि आमचं नियोजन झालेलं ठरलेलं होतं.
कुठेतरी मागच्या मैदानात पब्लिकने त्रास दिला होता आणि ते कुठेतरी भरपाई काढायची होती भरून, म्हणून ही जोडी पळते का? कारण हिंद केसरीचा किताब त्या जोडीला मिळालाय, तसं ओरिजिनल मिळालाय पुसेगावमध्ये, पण आज कसं पाहताय, कारण मागच्या हिंद केसरीचं किताब. हा,
काय झालं बघ, आता आम्हाला गुलालाला पात्र झालं म्हणजे आम्ही हिंदकेसरी झालो, पण जो एक नंबर असतो तो एक नंबर असतो.
बरोबर
शाळेतून येणारा एक नंबर आणि दहावा नंबर यात फरक असतो शेवटी कुठेतरी.
बरोबर.
पण ठीक आहे, पब्लिकचं असणारं एकदम हिंदकेसरीवरचं प्रेम, सर्जावरचं प्रेम, पब्लिकने आम्हाला जर थोडी साथ दिली असेल तर आम्ही 100% एक नंबर केला
कसं काय हे नियोजन कसं काय झालं होतं? कारण माहित नव्हतं आज कोणती जोडी पळणार आहे, काय सगळा संभ्रम होता सगळ्यांच्या मनात.
असता. सस्पेंड ठेवला होता आम्ही. <laughs>
सस्पेन्स खूप मोठा होता, कारण कोणती जोडी पळणार आहे काही कळत नव्हतं.
नाही, कालही आमच्या युट्यूबरनी दीपू मुंडेनी माझी बाईट घेतली फोनवरती, दादा काय झालंय म्हणून.
पण
त्यांनी मला विचारलं दादा पळणार आहे का मैदानाला म्हणून, तर मी सांगितलं की माझं आता ट्रॅव्हलिंग झालंय आणि माझी मनस्थिती नाही.
हा,
शेवटी आम्ही या मैदानाला पाळणारच होतो.
नक्कीच कुठेतरी एक पराजित जोडीच म्हणावं लागेल, ही चांगली पळते जोडी. आज गटाला पण फुल स्पीड लागले. छोटा ड्रायव्हर होता, छोट्या ड्रायव्हर बद्दल काय सांगाल?
छोटा ड्रायव्हर प्रश्नच नाही, म्हणूनच तो गाडीवर बसला.
शेठ, कुठेतरी आपली एक आता ही जी जोडी आहे, ही प्रेक्षकांच्या मनात घर केलेली A1 जोडी आहे. जेव्हा जेव्हा ही गाडी पळाली प्रथम क्रमांक केलाय आणि अतिशय जबरदस्त स्पीड या गाडीला लागतं. बबलू चाचा आपल्या सर्जाच्या गाडी कायम असतात. चाचांचं सहकार्य कसं लागतंय?
चाचांचे सहकार्य आम्हाला घरातल्यांसारखं आहे.
हा, हा.
जेव्हा बैल आजारी होता तेव्हा चाचा असतील, जावेदभाई असतील, याही माझ्यापेक्षा मेहनत केली, कारण मी आलोच नव्हतो, मी पण स्वतः आजारी होतो.
हम्म. हम्म. हा.
अरुण आणि जगदीश इथं 8 दिवस मुलं बाळं सोडून राहिले होते, तर तेव्हा त्यांच्याबरोबर कंपल्सरी चाचा होते.
बर. चाचा लक्ष देत होते. तर त्याचबरोबर आपला जुना बैलपोळा एक आता मैदान हिंदकेसरीचा झाला 11 तारखेला, त्यामध्ये पण भोंगाची आपल्या सर्जाची गाडी चांगली पळाली. तिथं पण कुठंतरी फायनलला थोडी लॉबी झाली.
बॅड लक होता आमचं त्या दिवसाचा.
हा, हा, हा. पण तरी पण गाडीला म्हणजे लॉबी होऊन पण कमेंट येत होते की गाडी एवढी स्टॉप न पळाली की जर गाडी सरळ आली असती तर नक्कीच प्रथम क्रमांक पटकवला असता.
प्रथम असं मी नाही सांगत, कारण देवांच्या बद्दल बोलणं मला नाही योग्य. दशम हिंद केसरी येतो, एकम हिंद केसरी आहे, पण काहीतरी झालं असतं.
हम्म, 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 हम्म. हां हां
भले 2 नंबर घेतला असता, 3 नंबर घेतला असता, पण गाडी सरळ आली असती. म्हणजे गाडी सरळ आली, लॉबी झाल्यामुळं
हां हां हां. त्याचं थोडी लॉबी होऊन पण गाडीने तेवढं अंतर काढलं म्हणजे तेवढं स्पीड लागलं.
फुल फुल स्पीड घेतला. आणि शिवाय दोन्ही नंदी पण जखमी झाले होते, त्याच्यापेक्षा भुंगा जास्ती होता, तरी पण त्या गाडीने स्पीड घेतला.
हां हां हां. ते गटाला त्यावेळेस कुठेतरी दुखापत झाली होती त्यावेळेस काय सर्जाची काय दुखापत वगैरे जास्त नव्हती ना सर्जाला त्यावेळेस?
नाही, सर्जाला नव्हती जास्त.
सर्जाला नव्हती.
नव्हती.
आता त्याचबरोबर आता आपला सर्जा एवढ्या स्पीडनं पळतोय, त्याच्या स्पीडचं जर बघितलं गेलं तर प्रत्येक जण म्हणतो असं की आजपर्यंत सर्जा कधी कमी पळाला नाही. त्याचं वैशिष्ट्य काय सांगाल?
वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला एक सांगू का, त्याच्या स्वतःमध्ये असणारी पळाची धमक आणि प्रेक्षकांचं आणि आमच्या सर्जा टीमचं आणि स्वतः अरुण शेठचं, जगदीशचं त्याच्यावर असलेलं ते जे नियंत्रण, ते मैदानाला कुठला काढायचं आहे त्या हिशोबाप्रमाणे ते नियंत्रण आम्ही आजपर्यंत वर्षभर ते त्याचे नियम पाळले, म्हणून आम्ही त्याला वारंवार त्या कुठल्या मैदानाला ताणला नाही.
हम्म, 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 हम्म. कुठंतरी शेट आपण बघत असतो की सर्जाला पण तुम्ही गॅपने आराम देऊनच नियोजनामध्येच काढत असता. ते एक नियोजन करणं पण अतिशय महत्वाचं असतं, काय सांगाल?
नियोजन मी सांगितलं ना तुम्हाला, मी काहीच बघत नाही.
हम्म.
अरुण मी त्या बैलाचा मालक आहे, आम्ही दोन त्या बैलाचे मालक आहेत, पण सगळं नियोजन अरुण आणि जगदीश असतं.
हां हां. हम्म. बरोबर आहे.
ते आज बबलू चाचा आले नाहीत, म्हणजे आलेच नाहीत.
आणि येणार आहे.
कारण मला वाटते बरं ड्रायव्हर म्हणला की बबलू चाचा पण यात नियोजन होतं की ही गाडी पळेल.
सगळ्यात जास्ती बबलू चाचाचं प्रेम या गाडीवरती.
हां हां.
हम्म.
कारण पब्लिकला पण म्हणजे ही गाडीवर बबलू चाचा पण आवडतात बसताना वगैरे. मग ही गाडी पळते, मग बबलू चाचा पण कधी बसतील काय?
का नाही बसणार, स्वतःची जोडी आहे त्यांची.
हां.
बरोबर आहे.
चाचांनी म्हणजे नियोजन केलं आज हे.
हा चाचा
सर्जा आता दुसरा झाला ना?
संसावीला
दुसरा झाला, चौथा. काय सांगाल एकंदरीत तुमची टीम आहे सगळी ही मुंबईवरून एवढ्या शेट लांबून यावं लागतं, पण सर्जा तुम्हाला नाराज पण करत नाही कधी.
म्हणून तर येऊशी वाटतं मी.
बरोबर आहे.
कारण एवढ्या लांबचा प्रवास असतो, गट पास जरा समाधान असतं, पण ज्यावेळी फायनलला राहतो सर्जा, राहतोच 100% राहतो, ह्या तर तुम्ही असून येता, बरोबर ना?
100%. आता तुम्ही मला सांगा,
शेट आता कुठ
हा
आज आमच्या गावापासून हे 302 किलोमीटर पडतं आम्हाला.
हा बरोबर, तेच कारण.
आता रात्री आम्ही 11:30 निघालो, 4 वाजता पोहोचलो, थोडासा आराम केला आणि त्या दिवशीच्या मैदानाला तर मी 1:30 वाजता निघालो.
हा.
6 वाजता मी घरनं आंघोळ करून निघालो, 6 वाजता मी इथं ब्रश केला, बरं चहा नाश्ता केला आणि मैदानाला आलो.
हम्म. हं.
मी त्या दिवशी ते 24 तास झोपलोच नाही.
बरोबर.
म्हणजे बघू शकता की आपण म्हणतो बैल पळतो, पण त्याच्या मागे पण त्यांची टीम आहे, मालक आहे, स्वतः कष्ट घेत आहेत. नक्कीच दादा सर्जा खरं तर चांगला स्पीडने घेतो. अजून एक तुम्ही नंदी आणला आज मैदानात, तो तुमच्या जाऊनीचा आहे का?
पिंट्या. हा.
म्हणजे पहिल्यांदा आलाय का इकडे?
नाही नाही नाही,
नाही, म्हणजे अगोदर पळालाय,
पळालेला पण चांगला पळतो तो. हाय पळणार आहे आता, 40 मध्ये पळणार आहे आता.
चांगला पळतो. आणि
40 तास
गट क्रमांक 40 मध्ये.
चला बरं,
43 मध्ये पळणार ना रे.
43 मध्ये पळणार.
कोणाबरोबर पळणार आहे आज?
पुन्हा बरं आज
तर ते नारूंनीच केलं, मी काय तेवढं काय विचारलं नाही. आणि मी सर्जाचा पैराही कधी विचारत नाही.
हां हां.
नाही.
बर.
निघाच्या टायमाला गाडीत बसायचं, तिथं आल्यावर विचारायचं काय आहे.
हां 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 हां
आज दुसरी प्रश्न की प्रेक्षकांना किंवा कमेंटवाल्यांना लगेच प्रश्न पडतो की गाडीत बसून का बाईक दिली, पण मला उन्हाचा स्किनला माझा
हां
हा, नाही,
त्रास असल्या कारणामुळे मी गाडीत आहे.
हां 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 हां.
नाही, बरोबर.
बरोबर बरोबर. हां.
नक्कीच मित्रांनो, आज ही चांगली जोडी पळाली. एक गटाला म्हणजे कोणतीच गाडी नव्हती पळाली, सिंगल अशी गाडी पळाली चांगली. दादा, खूप साऱ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला. आज गट पास झालाय हा हिंद केसरी जोड. नक्कीच आज तुम्हाला फायनलचा गुलाल देईल ही तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.